Hello hello, आमच्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
Hello hello. सौ, कुठे चालली तू एवढी आवरून सावरून?
मी चालले आईला आणायला. माझी आई कॅनडाला येते. चला चलो चलो चलो, let's go.
Let's go.
आता आईची फ्लाईट एका तासात लँड होईल. एअरपोर्ट आमच्या घरापासून 35 ते 40 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि आम्ही आता येऊन पोहोचलोय अरायवल्सला. हा आहे अरायवल्सचा सिटिंग एरिया. आता कधी फ्लाईट लँड होते असं झालं होतं. खूप खूप एक्साइटमेंट होती आणि तो क्षण आला. फायनली आई सुखरूप एकटी कॅनडाला आली. आता पटापट या बॅग आपण कारमध्ये भरूयात आणि घराकडे जाऊया. घरी जाऊन आपण तिला तिचा प्रवास कसा झाला ते विचारू आणि तिने काय काय आणलंय तेही पाहूयात. कसं झालं तुझा 15 तासाचा प्रवास?
मस्त झाला, छान झाला, काही त्रास नाही झाला, काय नाही. जरा पाय थोडे सुजले होते, पण असा त्रास नाही, काय नाही, काय नाही. हवा नाही लागली, काहीच नाही, काहीच नाही.
तुला कुठंच काही विचारलं नाही?
कुठंच नाही काय विचारलं मला.
कोणी प्रश्न नाही विचारले?
नाही, एक सुद्धा प्रश्न नाही विचारला, काहीच नाही. ना पुण्यात विचारला नाही, दिल्लीत विचारला नाही, कॅनडात विचारला, काहीच नाही विचारलं. आता मी दुसऱ्या वेळेस एकटी येणार.
एकटी येऊ शकते?
एकटी येऊ शकते आता, मला माहिती झालं ना, मी एकटी येऊ शकते आता. सकाळी पहाटे आम्ही 4 वाजता निघालो. 7 वाजून 45 मिनिटांनी आमची फ्लाईट होती. मग तिथून फ्लाईटमध्ये मग याला आलो दिल्लीला. 2-2.5 तासात आलो दिल्लीला. मग तिथं बस उतरलो. मग तिथून चेअरवर बसले मी. तिथून चेअरवाल्याने मला तिकडं नेलं. माझा मुलगा पण माझ्याबरोबर होता. मग तिथं गेलो, लय वेळ बसलो तिथं. मग आम्ही 4:15ची फ्लाईट होती आणि त्याला पण 4:15चीच होती परत पुण्याला यायला. मग लय वेळ बसलो बसलो, त्याने मग चेअरवाल्याला बोलावलं. त्या चेअरवाल्याने मला चेअरवर बसवलं, नेलं. मग सगळीकडे सगळी कागदपत्र त्यानेच तयार केली माझी. मला कुठंच नाही काही विचारलं नाही, मला जायला पण नाही लागलं. एक दिल्लीची आमच्या ताईची दिल्लीची मैत्रीण आहे, तिची आई मम्मी येणार होती. मग तिच्या मम्मीला फोन केला मी. मग आम्ही सोबतच चढलो. माणूस होता माझ्या शेजारी, तो खूप झोपायचा. त्याला उठवलं तरी तो उठून बसायचा. बळा त्याला हात लावला का तो करायचा काय. मग मी त्याला म्हणजे सर बाजूला, मला जाऊ दे बाहेर. मग उतरताना मग रात्रीची वेळ होती, काहीच नाही बघायला भेटलं ना. रात्रीची वेळ, पूर्ण रात्रीचाच प्रवास गेला माझा. मी फोन केला ताईला, तर ताई ते बाहेर उभे होते. थांब तिथं, मी आले. मग ती आली आतमध्ये, तुषार थांबला गाडीपाशीच. मग आम्ही गेलो बाहेर, मग बसलो गाडीत, मग आलो घरी.
भारतातून आणलेल्या गोष्टींपैकी बाळासाठी काय आणले हे पाहायची मला फार उत्सुकता होती. त्यामध्ये आहेत ब्लँकेट्स, खेळणी, टोपडी, माझ्यासाठी पण ड्रेसेस आहेत, मसलिन क्लोथ्स, बेबी टॉवेल्स, बाळाचे खूप सारे कपडे, स्वेटर्स. किती क्यूट असतात ना लहान बाळांचे कपडे. पूर्ण एक बॅग तर फक्त बाळाच्या गोष्टींनीच भरलेली होती. Now I am more excited. चला तर मग या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.